नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मकर संक्रांत 2026ची माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. 2026मध्ये मकर संक्रांत तब्बल 23 वर्षांनी एक अत्यंत दुर्मिळ योगायोग आला आहे. कारण या दिवशी संक्रांत आणि एकादशी 23 वर्षांनी सोबत आली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक वर्षी देवीचे वस्त्र, वाहन, दिशा, हातातील वस्तू बदलत असते. त्यावरून वर्षभराचे फळ सांगितले जाते. मग यंदा देवीचे स्वरूप कसे असेल? संक्रांत देवीचे स्वरूप बघायचे झाले तर तिचं वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा. तिने पिवळे वस्त्र धारण केले आहे, हातामध्ये गदा आहे, वयाने कुमारिका असून बसलेल्या अवस्थेत आहे. हातामध्ये जाईचे फूल आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, ईशान्येकडे पाहत आहे. वार बुधवार, अनुराधा नक्षत्र आहे. देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतात. देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे पिवळ्या रंगाच्या साड्या महाग होऊ शकतात. पिवळ्या रंगाच्या वस्तूही महाग होऊ शकतात. शुभ मुहूर्त काय आहे? कोणत्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत? शुभ रंग कोणता आहे? कोणता रंग आपल्याला या दिवशी घालायचा नाही? संक्रांतीचे महत्त्व काय आहे? संक्रांतीची संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांत 2026चे धार्मिक महत्त्व. देशातील विविध भागात हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याच्या मकर राशीत प्रवेश होतो, ज्यामुळे उत्तरायणाची सुरुवात होते. सूर्याचे पवित्र उत्तरायण प्रवास. हिंदू श्रद्धेनुसार उत्तरायण हा अतिशय शुभ मानला जातो. हा सण सूर्यदेवाशी समर्पित आहे. त्यामुळे सूर्यदेवाला तिळाचे लाडू, मिठाई प्रसाद म्हणून ठेवले जाते. भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनाने मकर संक्रांतीचे खूप मोठे महत्त्व आहे. पौराणिक मान्यतांच्या अनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवच्या घरी जातात, कारण शनी मकर व कुंभ राशीचा स्वामी आहे. हे सर्व पिता पुत्राच्या अनोख्या भेटीशी जुळलेलं आहे. एक अन्य कथेच्या नुसार असुरांवर भगवान विष्णूंचे विजय म्हणूनही मकर संक्रांत साजरी केली जाते. असे सांगितले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीलोकात असुरांचा संहार करून त्यांची शिर कापून मंदरा पर्वतावर गाडले होते. तेव्हापासून भगवान विष्णूंच्या विजयावर मकर संक्रांत पर्व साजरा केला जातो. तर मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त कोणता आहे? मकर संक्रांत पुण्यकाळ दुपारी 3:13 ते 5:45 असून 2 तास 32 मिनिटे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ दुपारी 3:13 ते 4:58 पर्यंत चालेल. एकूण 1 तास 45 मिनिटे. या पुण्यकाळात तुम्ही दान, स्नान करू शकता, शुभ कार्य करू शकतात. 13 तारखेला भोगी आहे, 14 तारखेला मकर संक्रांत आहे आणि 15 तारखेला किंक्रांत आहे. कोणत्या रंगाची साडी नेसू नये? 2026मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान केल्यामुळे पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही. जाईचे फूल घेतले आहे यासाठी आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा घालायचा नाही. याच्या व्यतिरिक्त तुम्ही मोगरा, शेवंती, अबोली या फुलांचा गजरा घालू शकतात. जाईच्या फुलांचा गजरा आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचा आहे. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला यंदा लाखेच्या बांगड्या घालाव्यात. यावर्षी लाखेच्या बांगड्याला विशेष महत्त्व आहे. यासाठी नक्कीच लाखेच्या बांगड्या घाला किंवा लाखेचा चुडा घातला तरीही चालेल. पिचकलेली किंवा प्लास्टिकची बांगडी घालू नये, काचेच्या बांगड्या घालाव्या. कोणत्या रंगाची साडी नेसावी? शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग खूप शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नाही. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानलं जातं. यंदा महिलांनी काळ्या रंगाची किंवा हिरवा, लाल, गुलाबी रंगाची साडी नेसू शकतात. आता सगळ्यांना पडलेला प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे या कारणाने आपण हळद लावावी का? हळदी पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी केशराचा टिळा लावायचा नाहीये. आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालतो. दागिन्याशिवाय महिलांचा शृंगार हा पूर्ण होत नाही. सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मग संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावेत का, हा प्रश्नही बऱ्याच महिलांना पडतो. तर दागिने तुम्ही घालू शकतात, फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग पिवळा आहे तो वर्ज्य करायचा आहे. यावर्षी संक्रांत देवी ही खीर भक्षण करीत आहे. या दिवशी आपल्याला खीर चुकूनही घरामध्ये करायची नाही. दुग्धजन्य कोणताही पदार्थ घरामध्ये करायचा नाही. आणि कारण की देवी जे करत आहे ते आपल्याला करायचं नाही. देवी खीर खात आहे तर मग आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये खीर करायची नाही. आपण पुण्यकाळामध्ये कोणकोणते दान करू शकता? 14 जानेवारी वार बुधवार या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. गरजू व्यक्तीला जेवायला द्या, कपडे दान करा, तीळ दान देऊ शकता, तांब्याच्या वस्तू दान करू शकता. सुवासिनींनी या दिवशी एकमेकींना हळदी कुंकू लावून वाणामध्ये सौभाग्य वस्तू द्यावी व तिळगुळ द्यावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.